हॅलो.
काय वा, कवानी फोन लाय राहिना ना व?
आय व, मला उचलताच नाही येव, ती पोसी आता शिकाडनी तवा फोन उचलून आव.
अच्छा.
हा.
तर ती पोरला देखायला येवासाठी व?
हा, ये या ना होतं.
येऊ इज का?
हा, ये या, ये या, मी सांगितली द्या. रड होती पण समजावण्या तिला दोन गोष्टी लावीस नी या.
अशा.
हा.
तिने वय बी काय बसावं, पण काय काय ना आता इज पोसाला पटीन तर.
एक सोडीन दोन पोरी हतव, माना बी मन हलकाच होई जाय.
हा, इज मग आम्ही, हा.
हा.
पोर देखायला जावा ना आपल्याला तर गावमना माणसाला सांगे जा हा तू.
माणसा साला काय करायला, माणसा साला तर नाही आपण धरायला वाटा ना.
पण एक दोन माणसं तर तुझे ना माणसोबत, मग काय एकला जाईन का बरं?
ड्रायव्हर एकला चाली जाशील, पण या बाया साला ली जावाने पड. तर कसं बाया येतील ना, ते साला साड्या देता बनी. हा, माणसा साला ते साड्या देता बनी, ते साला वारले जावा.
इष्टी बी लागी.
आया, दरवाजा उघड.
काय बाई?
आया माय.
बाई सोनू.
काय बाया?
हा,
अंग या.
हा, येऊ.
काय वहिनी, पोऱ्याला विचारव, पोर पटनी की नाही अशा.
दाखडाला ना. ना रे भाऊ. काय बाई? पोरीने बी पटाक आपण चाल ना. ना रे भाऊ. आई, पोर पटनी का?
पटी गई आया.
पटी गई? आणि तुला बी पटी गया का पोऱ्या?
हा, पटी गया ना.
पोर पोऱ्याला पटी जायला तर जमाड द्यान काय? बाया बायाचा व्यवहार तुम्ही करले, ती बायको ना ती बी एक तर.
नाही रे, पण नाही, पण हुंडा थोडाफार लेवा देवाच्या गोष्टी करूस तव तर ठरवूस.
तिना घरवाला बी नाही व. हाय बायको ना.
हा? हा, हे बघ. 1 तोळानी अंगठी लागीन, 2 तोळानी चैन आणि 2 लाख रुपया हुंडा कोरा, म्हणजे रोकडा लीन माई.
बया, एवढा तर मना घर बी काय जाय, खेती बी काय जाय, बया, मला एवढा पैसा माप नाही हत. आणि मग एकली बायको मोल मजुरी करीन काम करू, अर्धी भाकर चटणी भाकर खाईन काम करून मान्या पोशाला शिकाडण्या. बया, माप एवढा पैसा नको, काय नाही हत, अशी लोक करस.
अव, पण आमना पोसा इंजिनियर होईला, त्याला ती एवढी एवढं होता तेव्हा ना, बाबा, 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 ते काय, अठा क्लास लाव, तठा क्लास लाव, हाई स्कूल बसा, ती शाळा बदलाड, इथल्या शाळा बदलाडे बदलाडे काहीच ये नाही होता.